रामनवमीची पालखी सोहळा होता आणि आज आपल्या जत्रा पाच दिवस जत्रा असते. तर मी आज दुसरा दिवस आहे, व्हिडिओ शूट करतोय. बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवतो अजून खेळणी, अजून पाळणे बिळणे भरपूर आहेत. मला मित्र दाखवतोय बघा. कालची अर्धी व्हिडिओ मी शूट नाही केली, पण तुम्हाला मी ही व्हिडिओ दाखवतोय मी. मित्रांनो, मी ह्या गल्लीमध्ये काल आलोच नाही, तर अर्धी व्हिडिओ टाकली नाही, अर्धी व्हिडिओ मी आता इथनं शूट करतोय मी. बघू शकता इकडे, कारण काय मी तिकडच्याच व्हिडिओ शूट केल्या होत्या आणि भरपूर तिथे पाळणे बिळणे स्टॉल लागलेले आहेत. बघा इथे पूर्ण रोड हा जाम असतो, हा रोड हा पूर्ण रोड पॅक असतो. लहान पोरांना एन्जॉय करण्यासाठी भरपूर खेळणी आहेत, भरपूर असे प पाळणे बिळणे लावलेले सजावट. तर बघू शकता इकडे. चला, तर स्टार मनोरंजन मटका खेळ म्हणजे तुम्हाला इथे ते मटका खेळ म्हणजे ते बॉल असतात, ते बॉल काय करायचे असतात, क्या ये बॉल से क्या होता है?
हर बॉल पे एक बॉल का ये मिलेगा, दो बॉल का उसके ऊपर तीनों बॉल का।
मित्रांनो बघू शकता इथे खेळ आहे पन्नास रुपयाला. तर मित्रांनो बघू शकता इकडे हे जे आहेत ना, हे आपले जे रिंग्स टाकतात ना पन्नास शंभर, ॲक्च्युली ते काय सिस्टम असते ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला काय इथे खेळ खेळायचं असेल तर तुम्ही या सगळ्यांनी. जत्रा अजून तीन चार दिवस आहे, तर बघू शकता अजून पब्लिक भरपूर आहेत पब्लिक. आणि सो मित्रांनो इथे बघा फुगा फोडी, इथले एक पण सगळे फुगे. हा जो भाग आहे ना खेळण्याचा, हे फुगे फोडायचे. हे इकडं तुम्हाला शिश म्हणजे शिशीच आहेत आणि बंदूक आहे तिथे. तर कैसा आहे मतलब मतलब पचास का दस गोली. तर मित्रांनो बघू शकता इथं पन्नासला दहा गोळ्या. तुम्ही खेळ खेळायचा आणि किती मजा वाटते तुम्हाला इथे खेळायला ना भरपूर. आणि हे बघा अजून खेळणी आहेत. तर मित्रांनो आपण आहे ना, आपण बंदूक घेऊया आणि अशीच फक्त आपण पण खेळ खेळूया. चला तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो आपण पण बघूया एक ट्राय करून अशीच बघूया जरा काय खेळ मजा येतो कसा तो पण. हे हा खेळ आहे ना लहानपणी मजा येते खेळायला, हा खेळ भारी आहे सगळ्यांचा. मित्रांनो बघू शकता एवढे स्टॉल लागलेत ना, मला तर काल इथे आले नाही यायला भेटलं, पण हे बघा भरपूर खेळणे तिकडे. मी ह्या साईडला आलोच नाही. तर तुम्हाला मी इकडे बघा इथं बक्षीस बघा काय लावले, कारण का ॲक्च्युली बक्षीस नाही लागत बिगत नाही काय नाही, पण हे कमवासाठी धंदे लावतात, पण त्यांचा पण एक पोट आहे, जाऊ दे, ज्याला लागला नशिबात त्याला लागतो ते. तर बघू शकता इथे आपण आपण पण बघूया इथे लोटो जे आहे सर्व तेच मनोरंजन आहे. बघा सगळे तुम्हाला दिसतं इथे लावलेले हे जे आहेत बघा हे बॉल्स. आम्ही पहिलं पहिला लहान असताना आम्ही खेळायचो जत्रा असली की, आणि हे असे आम्ही सिस्टम आम्ही बघितलेले आहेत पहिल्यापासून, आम्हाला सवय होती खेळायची. आता जे नवीन पिढी आहेत ते आता काय नवीन आहेत, जोश आहे.
तर मित्रांनो, इथं बघू शकता, इथं पण आहे असंच पाळणा आहे. आपण याच्यामध्ये कोण बसलेलेच नाही आहेत. खाली हा पाळणा आणि इकडे पण
असं ते ह्याच्यात उड्या मारायला.
मित्रांनो बघू शकता, इथं खाण्याचा पण प्रश्न आहे. जय महाराष्ट्र चायनीज. आणि इथं बघू शकता इकडे स्टॉल लागलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता इथे आणि लहान पोरांचा एन्जॉय बघा इथे. हे आता मोठी पण पोरं खेळतात. आणि इथे बघा बाईक बीक आहेत आणि पोरांचं चालू बाईक. आणि इकडे जे आहे ना, इकडे बघा ती बोट आहे. आम्ही काय बसलो ना, ही एक रेल्वे आहे पोरांना एन्जॉयसाठी. आणि इकडे पण ते दोन दोन लागलेले, तिथं पण तेच आहे. छोटा भीम लागलाय, छोटा भीम. पोरे तर कोण नाहीत. आणि ही आहे जी बोट आहे, तुम्हाला दाखवतो मी. बघा काय भारी वाटतंय. अरे बाबो, एवढा बघू शकता इकडं. मी तुम्हाला अर्धा दाखवतो इथून. चला, हाय डायनासोर, डायनासोर. हे पण स्टॉल लागलेलेच आहेत. तर मित्रांनो बघू शकता इथे इथे पण त्यांनी ड्रोन आणलेत आणि ड्रोनची किंमत आहे साडे बावीसशे. म्हणजे विचार करा, इथे पण ड्रोन त्यांनी विकायला ठेवलेलेच आहेत. आणि रेजी रेंज जी आहे ना ती जास्त पण नाही आहे, कमसे कम ह्या हाईटनी एवढीच आहे. बटाटे चिप्स आहेत, तुम्हाला ते मसाला बिसाला लावून द्या. बघा इथे खेळणी भरपूर आहेत. तुम्हाला मी पूर्ण बेलापूर गावली जत्रा जी आहे ती मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता आता भरपूर आहेत, पाणीपुरी आहे, सगळं आहे इथे. पाणीपुरी सगळ्यात इथे लावलेले स्टॉल आहेत. हां चला आता मी तुम्हाला मी तिकडचे व्हिडिओ दाखवले होत्या, इकडचेच व्हिडिओ नाही दाखवले होत्या. इकडचे व्हिडिओ बघा इथे जेवढे आहेत, मी इथे एंड करतो व्हिडिओ, पुढच्या बघूया व्हिडिओ. आमच्या बायकोला बांगड्या घ्यायच्या आहेत, तर ते बांगड्या घ्यायला आलेले आहेत. तर बघा इकडे बांगड्या घ्यायचे, बांगड्या तुटलेल्या आहेत ना, म्हणून आता इथे आपल्या जत्रेमध्ये बांगड्या घेऊया. आलो तर काहीतरी करायला पाहिजे ना. तर मित्रांनो बघा चेन लावले आहेत आणि इथं मंगळसूत्र पण लावलेले आहेत, प्रत्येक डिझाईनवाले आहेत मंगळसूत्र. आणि ते नेकलेस बिकलेस काय जे आहे ते लेडीज सगळे लावून घेतलेले आहेत. बांगड्या पण आहेत डिझाईनमध्ये, बघू शकता इकडे. मित्रांनो ह्या पण बांगड्या ज्या आहेत ते राजस्थानी बांगड्या आहेत आणि डिझाईनवाले आहेत बघा इथे पण. तसं मित्रांनो आपण बांगडी घेतलेली आहे आणि बिल मलाच भरायचं आहे, का टेन्शन घेऊ नका. चालेल चला, पन्नास रुपये आहे.
जास्त नाही घेतले, एवढं महागाईचं नाही काय.
चला, आणि आम्हाला ते मोबाईलचं कवर घ्यायचं होता, पण ॲक्च्युली आता चला इथे पण बघा इकडे बा इकडे लावलेले आहेत, आपल्याला ते नंतर घेऊ आपण. तर आपल्याला पुढे पुढे जाऊया आपण मार्केटमध्ये. ओके, बघू शकता इथं गांधीजी बघ चालला इकडे, छोटासा गांधीजी लहानपणीचा. ए इकडे बघ, ए ए अरे इकडे बघ. मित्रांनो बघू शकता इकडे बघा असला काय दिसतो एकदम, असं वाटतं ते काय कुठल्या काळातला तर भूतात भूत आहे, भूत दिसतो वाटतं. आ झालं ये बाबा डेंजर वाटतंय.
बघू शकता. ए, इकडे बघ रे. असं वाटतं की गँग आलेली वाटते यांची सगळ्यांची. बघा इकडे गँग.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
The next morning.
इथे कप कसे लावलेले डिझाईनमध्ये आणि हे कप जे आहेत ना, असं वाटतं की चायनाचे कप आहे ना, चायनामध्ये जे सूप पितो आपण ते ते चायना कप आहेत. बघू शकता इथे आणि प्रत्येक व्हेरायटी लावलेले इथे बघू शकता इकडे. मित्रांनो, आपण मोठ्या स्टॉलला आलोय. आता मोठ्या स्टॉलमध्ये बघूया काय काय व्हेरायटी इथे. बघा, इथे पण इथे सगळे लावलेले आहेत, सगळे मंगळसूत्र लावलेले आहेत. इथे तुम्हाला मोत्याची माळ आहे आणि काय काय ते हार बीर काय काय जो हार घातलेले आहेत. बाय, मंगळसूत्र बघा केवढा लाखाचा आहे. कमी कमी तर म्हणजे बोलतो ना पन्नास हजार तर आज का लाखाचा आहे. कितना लाख का भाई? आज सोना महंगा हो गया है. नाईन्टी फोर, चौऱ्याण्णव आहे. किती आहे? एक लाखपर्यंत जाईल काय? मला कॅश काढायला लागेल. चला मित्रांनो, घेते काय? मित्रांनो, बघू शकता अजून रामनवमीचं आपलं मंदिर आहे. अजून गाणी बिणी लावले आहेत. अजून मार्केटमध्ये बघा, इथे मार्केट आहे. तरी पण मी तुम्हाला दाखवतो. मी काल काय जत्रा होती भरपूर एवढी की मी तुम्हाला काय करू शकलो नाही आणि आज मी परत आलेलो आहे ना, तर परत थोडं थोडं दाखवून तुम्हाला हे करतो आम्ही. तर बघू शकता किती क्राऊड आहे. काल दाखवायला भेटलं नाही खेळणीचं आणि स्टॉल जे छोटे छोटे लावलेले आहेत ना, ते स्टॉल आम्ही अं, दाखवले नाही. मित्रांनो, बघा इथे असं वाटतं की ओरिजिनल वेणे आहेत आणि बघा इथे काय तसे वेणे आहेत गुलाबाचे पण. मेन असं वाटतं की खरोखरच अं, आहेत म्हणून. बघा, इथे पण आहेत. अबोली तर गेम टिकटो टिक अबतुरी अबोली आहे. सगळ्या बाय ते व्हरायटी आहेत. चांगले चांगले गजरे बनवले आहेत ह्या लोकांनी आणि बनवणारे बघा इथे कारागीर, काय दिमाग आहे त्यांचं कारागीर लोकांचं. सो मित्रांनो, बघू शकता इकडे अं, ज्या मूर्त्या इथे आहेत त्या मूर्त्या बघा, इथे बनवलेल्या मूर्त्या आहेत. आणि सगळ्यात सगळ्यात तुम्हाला मी दाखवतो महाराजांची मूर्ती. बघू शकता इथं आपले महाराजांची मूर्ती आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण आहेत मूर्त्या आणि अं, महावीर आहेत त्यांची पण मूर्ती आहेत. आणि बघू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी घ्या, हरकत नाही, चांगली आहे. उलट अशाच मूर्त्या ज्या आहेत त्या चांगल्या आहेत. आमच्या पण घरी आहे महाराजांची मूर्ती आणि ही परंपरा जपलीच पाहिजे महाराजांची. बघू शकता इथं तोरण पण लावलेले आहेत आणि आपण पूजेला जाताना पण पूजेला आपण जेव्हा रुमाल हाताळतो ते पण बनवलेले आहेत. हे पण आहे इथे विकायला. अरे, चप्पल आहे, प्रत्येक आहे, हे जी पिपाणी आहे. तर बघू ना, बघणार ना तुम्ही तर प्रत्येक स्टॉल अलग अलग लावलेले ते स्टॉल आहेत. तर अं, प्रत्येक दुकानातले स्टॉल वेगळे आहेत, काय काय घेऊन बसलेले आहेत. आता इथे पण बघा, इथे वेग ते तोरण तिकडे दाखवले, इथे तोरण वेगळे आहेत. हे पण छान तोरण आहेत. इथे बघा, ते पा फुग्यांचे लावलेले आहेत लहान पोरांना. इथे अं, भावले आहेत. इकडे मोबाईलच्या दुकानचे कवर आहेत, बघू शकता इकडे. मित्रांनो, बघू शकता इथे आपण इथे विकायला ठेवलेले मांजर. अं, हे बघा, हे पण बघा, चालती बोलती मांजर आहे. बघू शकता इकडे. आमचे हमारे इधर के इस्त्री वाले बिल्डिंग के अभी इधर से गुजर रहे हैं तो मार्ग अभी इस्त्री करने जा रहे हैं अभी. चलो, मिलेंगे. बघू शकता इकडे ते त्या अ, फुलांचे गुच्छे आहेत, इथे पण लावलेले आहेत सगळे परफेक्ट. प्रत्येक याला व्हेरायटी आहे, शो पीस आहेत सगळे पण. आणि तो मित्रांनो बघू शकता, इथे चालायला रस्ता नाही तरी गाड्या बिड्या येतात. आणि काल तर रस्ता बंद केला होता. तर अ, बघा इकडे इथे जीन्स पॅन्ट बिन पॅन्ट लावलेले आहेत. तर तुम्ही आता इथे मी काय काल आलो नव्हतो, पण अर्ध्या पुढच्या पण व्हिडिओ आहेत अजून, मी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, बघू शकता इकडे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर तू काय सांगशील बेलापूर गावामध्ये, म्हणजे आपली जी जत्रा भरते, तर बेलापूर गावामध्ये जत्रा जी भरते ते काल पण आनंद होता मोठा बेलापूरमध्ये. आपल्या बेलापूरमध्ये रामनवमी मोठी साजरा होते. तर माझ्या चॅनलला तू काय शुभेच्छा देशील, म्हणजे काय तुला वाटतं कालच्या आणि आपल्या बेलापूर गावामध्ये किती दिवस चालते?
म्हणजे असं आपलं बे हे आणि दोन तीन दिवस असते बेलापूर गावातली जत्रा. बस, अजून काय?
असाच आनंद राहा आणि असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर.
आ, तुम्ही पण असंच.
मित्रांनो, तिकडे मूर्त्या वेगळ्या होत्या आणि आता इथे ज्या मूर्त्या ज्या आहेत एवढ्या क्लासिक मूर्त्या आहेत ना, तुम्हाला सांगतो, महाराजांच्या मूर्त्या जेव्हा बघणार ना तर अंगाला काटे येतात. आणि खरंच महाराजांच्या मूर्त्या आहेत ना, जेव्हा मराठी माणसांनी घेऊन जावा असं नाही आहे. तर बघा तुम्ही मूर्त्या इथे, आणि एवढे छान मूर्ती आहेत ना, बघा सिंहासन बसलेल्या महाराजांची मूर्ती आहेत आणि इथे उभे आहेत. छान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे, गौतम बुद्ध बुद्धांची मूर्ती आहे, म्हणजे प्रत्येक मूर्ती आहेत. बघा इथे तुम्ही बघू शकता इथे. आणि क्या भाव आहे उसका? तर मूर्तीचं बघा, हे तुम्ही मूर्ती घ्या तर शंभर शंभरला आहे, तर काय हरकत नाही, शंभरला तरी काही मोठी काही किंमत नाही आहे. आणि महाराजांच्या यांना पण किंमत काही तुम्ही लावू नका कुठल्या मूर्तीला, तर छान आहे, तुम्ही घ्या आणि तुमच्या घरी ठेवा, चांगली गोष्ट आहे उलट. आणि ज्या मूर्त्या घेता तेव्हा तुम्ही त्यांचं पालनपोषण करा. मित्रांनो, तर आम्ही आलो इथे, इथे पण आम्ही काय ब्लाऊज घ्यायचे आहेत तिला, तर बघू शकता इकडे. तर मित्रांनो बघू शकता आपण आता घेतोय, जाऊ द्या, हे सर्व पोट आहे, धंदा आहे, दिवसभर बसतात ठीक आहे. तो आपण बघूया शकते. तीन दिवस आहे ना. तो सो मित्रांनो बघू शकता आपल्या तीन दिवस आपल्याला जत्रा तर आहेच आहे. तर आपण आता घेतलेलं आहे, आता दोन जे ब्लाऊज आहेत त्यांनी घेतलेले आहेत. आता मार्केटमध्ये आलो तर काहीतरी घेऊन जाऊया. चला, आमची खरेदी झालेली आहे. हे जे धातू जे आहे ना, हे प्युअर तांबा आहे आणि तांब्याचे म्हणजे ह्या ज्या वस्तू ज्या आहेत ह्या तुम्हाला चांगल्या आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे हे तुम्ही पायात घातला ना तर चांगली गोष्ट आहे, कारण वाद बीत काय येत नाही. तर मित्रांनो बघू शकता ते पन्नासला दोन जोड्या आहेत आणि हे घालायला आणि प्युअर तांबा असतो. आणि कारण काय माहिती का, ह्याच्यामध्ये जरा ना धातू म्हणजे म्हणजे तुम्हाला जे वाद बीत काय असेल तर त्याच्यातलं ते तुम्हाला ना निघून जातात पाय पायामध्ये लावलं आहे. आणि आपल्या मराठी माणसांकडनं काही असेल वस्तू घ्या आणि आम्ही पण घेतलेले वस्तू आहे. तर अशा वस्तूचे धंदे करा, त्यांचे आपल्या मराठी माणसांना धंदा बरकत होते त्यांना धंद्याला, आणि असे धंदे यांचे पुढे करा मराठी माणसांच्या. चला, काका आमचे आहेत, असंच राहू दे, आम्ही पण बेलापूरचेच आहेत. चला, तुम्हाला व्हिडिओ मी देईल.
बघा इकडे प्रत्येक स्टॉल आहेत, अजून भरपूर आहेत. फार मार्केटपर्यंत आलो आम्ही. तर बघा इकडे आम्ही पूर्ण मार आम्ही पूर्ण मार्केट फिरतोय. इथे गाड्या रस्ता येतात इथे, तर बघू शकते. कशाला लावायला गाडीला. बघा इकडे आम्ही आलो इथे, तर प्रत्येक आहे स्टँड आहे, काय काय आहेत, दाढी करता हे आहे, मशीन आहे. आणि तुम्हारे पास कॉड है क्या? कॉड
कैसा कोड चाहिए? एयर
चार्जिंग आहे, सी पॉईंट चार्जिंग आहे का? सी पॉईंट
मिलेगा, केबल मिलेगा बाबू, केबल दे.
कैसा आहे? सी कैसा आहे वो केबल? तर मित्रांनो बघू शकताय आपण, मला कॉड होती माझी चार्जिंगची, तर संपलेली आहे. त्या भाजपकडनं घेतलेली आपण. इकडं पण दुकान मला घ्यायचीच होती. तर बघू शकताय आम्ही आलो आहे मार्केटलाच. किचन अडकवायचे आहेत प्रत्येक दिलेले, जय श्रीराम, ओम नम शिवाय, आई एकविरा, असे म्हणजे त्यांनी बनवलेले स्वामी समर्थ. बघा इकडे, इथे बघा, इथे आई एकविरा आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं पण हे बनवलेलं आहे. म्हणजे चावी अडकवायला त्यांनी बनवलं आहे. क्लासिकच आहे, एकदम चांगलं आहे. आणि लाकडाच्या वस्तू जे आहेत म्हणजे मस्त आहेत. कोणाला घ्यायचं असं तर घ्या. बघा बघा यो बघा, या अँटिक पीस बघा. आणि बघा इथे दिवाळाला एवढी पेंटिंग चांगली केलेली आहे आणि मस्त वाटते. आणि अशी सुधारणा झाली पाहिजे पेंटिंगची. बघा प्रत्येक दिवाळ भिंती म्हणजे हॉस्पिटल आहे मित्रांनो, बघा ते समोर हॉस्पिटल आहे आणि दिवाळा हॉस्पिटल समोर दिवाळाच एवढी छान पेंटिंग आहे आणि एवढं क्लासिक वाटते पेंटिंग वगैरे. बघा असं वाटतं की डिक्टोडिक काहीतरी मस्त वाटते एकदम बघायला. आणि बघा प्रत्येक आहेत, आता ॲक्च्युली स्टॉल लागले त्याच्यामुळं तुम्हाला दाखवतो, जेवढे जेवढे भेटतात तेवढे तेवढे शूट करतो मी व्हिडिओ. बघा ना एकदम पेंटिंग भारी एकदम. पेंटिंग पण याला कोणची कपडे लावलेले आहेत, तर ठीक आहे, काय हरकत नाही. जेवढं आपल्याला शूट होतात तेवढे आपण करूया. बघा इकडे जेवढी पेंटिंग आहेत छान पेंटिंग काढलेले आहे. आणि प्रत्येक याच्यात बेलापूर गावामध्ये आहे ना प्रत्येक पेंटिंग दिवाळाला काढलेले आहेत. आणि धंदे पण आहेत, आणि हे पण आहेत, ते पण आहेत. बघा इकडे म्हणजे प्रत्येक याच्यावरती त्यांनी लोकेशन दिलेलं आहे. म्हणजे इथं सिगरेट नाही प्यायचं, म्हणजे दारूमुक्त असं काय पण. बघा इकडे भारी वाटते. आणि इथं दोन ठिकाणी तुम्हाला दाखवतो इकडे, हे बघा जीप आहे, जीप आणि लाईटिंग केलेली इकडे पण आहेत. बघा इकडे तिथं छोटा आकाशी पाळणा आहे मित्रांनो. ह्या गल्लीमध्ये पण बघा छोटे छोटे आहेत पाळणे आहेत. आणि हे इथं पण दाखवतो, हे पण आकाश पाळणा, छोटा आकाश पाळणा आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी इथे या गल्लीमध्ये पण नव्हते फिरलं, पण आज पूर्ण तुम्हाला बेलापूरमध्ये मी पूर्ण शूट करतो. बघा इथे, इथे बघा इमानात सगळे लावलेले आहेत लहान पोरांना खेळायला. तर मित्रांनो बघा इकडे, आणि इकडे तिथे मोठी बोट आहे आणि इकडे बघा छोटी बोट आहे. म्हणजे छोट्या पोरांना असे खेळायला छोट्या छोट्या ज्या वस्तू आहेत खेळणाऱ्या बघा इथे. आणि इथे पण बघा इथे लास्ट एंड आहे.
बघा इकडे मस्त वाटते. आणि आणि बघा इथे अ, दिवाळाला मस्त पेंटिंग केलेली आहे. आणि हा सो मित्रांनो इथे हॉस्पिटल आहे, बी एम सी हॉस्पिटल आहे. आणि प्रत्येक म्हणजे दिवाळाला छान पेंटिंग असे केलेले आहे, म्हणजे असेच पेंटिंग असू दे चांगली आहे. हा बेलापूर तलाव आहे गावातला. आणि रात्रीच्या वेळात लायटिंग बघा आणि जत्रा भरलेली आहे ना, तर जत्रेचं बघा तुम्हाला लायटिंग पूर्ण भारी वाटते आहे बघायला. व्यू व्ह्यू एवढा भारी आहे ना, बघू शकता इकडे. स्टॉल आपल्याला लागलेले आहेत. आणि मित्रांनो बघा इथे आमची टिंगल खेचत आहेत, काय बोलायचं आहे. तीन माकडं आहेत, तीन माकडं, तीन माकडं आहेत, तीन माकडं आहे आमच्याकडे.
जाला फैन साफ करने वाला चाहिए.
तर मित्रांनो आता आम्ही निघालो होतो घरी. तर बघू शकता एवढा क्राऊड आहे ना. आता आता इथेच व्हिडिओ एंड करूया, बाद झाला आता. आता भरपूर व्हिडिओ झालेले आहेत. तर आता काय घ्यायचे ना आम्हाला, तर आम्ही चाललो आता, निघालो आम्ही आता घरी. चला. गांधीजी त्या काळातला कैरी खायला, आताच्या जनरेशनमध्ये कैरी खातोय. हा बघा इथे बघू शकता इकडं बघा काय भारी दिसतोय कैरी खाऊन. आ बा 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 पूर्ण वर्ल्डमध्ये
राम मंगल राम मंगल राम मंगल राम.
बघा इथे फुगे फुगे लय भारी वाटते. तर मित्रांनो बघू शकता इथे, अरे यार फुगेच फुगे बघा, जुह्यात मजा येते. अरे वा अरे वा, बलून बलून सांगू शकता मी कसा वाटतोय एकदम बघा एकदम भारी. आणि घातले चष्मा, आता आपण इथे दुकान आहे चष्म्याचा, तर मुलगा पण घेतोय माझा. तर बघू शकता काय भारी वाटतंय ना, हो लय भारी वाटतंय. अजय देवगण वाटतंय, अजय देवगण बघू शकता इथे, अजय देवगण आहे डुप्लिकेट.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो बघा इथे कसं वाटतंय, आम्ही दोघं जण बघा कसं वाटतंय एकदम. अरे काय क्लासिक वाटते वा, अँटी घेणार कसं वाटतंय, अरे छान मस्त वाटते. आता आपण पण एक शॉट घेतोय तो परफेक्ट. बघा इथे पण आपण भागाचा घेतलेला गॉगल, बघूया कसा वाटते एकदम. वाटते ना हिरो पुष्पा.
आय बैगन.
मित्रांनो शॉपिंग आपली झालेली आहे. आता आपण अर्धी शॉपिंग पुढे करायची, आपल्याला मिठाई घ्यायची आहे. प्रत्येक वर्षाची मिठाई घेतो ना ते तिकडेच घेणार आम्ही. चला पुढे भेटूया आपण. तर मित्रांनो आपण घेतलेलं आहे खाजा, गोड खाजा आहे. तर बघू शकता आता आम्हाला हीच लास्ट आता आपण घेऊया, कारण भरपूर भरपूर आपण घेऊया. तर प्रत्येक वेळच्याच आहे. हा जो आहे खाजा, हर एक प्रकारचे खाजे आहेत. तर बघू शकता इथे आपण आलो की या दुकानातूनच घेतो आपण. काही दुकान येत नाही पण. आणि आम्ही घेतले सोनपापडी, चांगले असते घ्यायला. बघू शकता इकडे. मित्रांनो, आम्ही लहान असताना भरपूर एन्जॉय केलेले अशा खायला खाजा, हे खाजे भरपूर असे खाल्लेले आम्ही. किती फास्ट फास्ट आहे बघा, किती भारी वाटते फास्ट. तर झालाय स्लो एकदम. बघा इकडे आणि एवढी चक्कर येते ना बाबा, आम्हाला तर बसता येत नाही. मला तर चक्कर आलीस, मी चक्कर येऊन पडलो का नाही उडून पण जाईल. बघा केवढं मोठं आहे आणि स्टॉप झालंय, बघू शकता इकडे. बघा झालं स्टॉप. तर आपण घेतली ती ग्रेव्ही यासाठी घेतली आहे, आमच्यासाठी नाही, त्याला खायची आहे. आणि पन्नास रुपयाला आहे बघा इकडे. तर त्यांनी ते घेतलेलेच आहे ग्रेव्ही. हे बघा, ही ग्रेव्ही घेतलेली आहे. आम्ही पार्सल घेतोय घरी घेऊन जायला. मित्रांनो तो बघा इथं चेट चटणीचं पाणी बिणी अर्धे इथं. तर मित्रांनो बघूया आपण मसाला पापड घेतलेला आहे. आणि यांचा बघा काय दुकान स्टॉल, जय महाराष्ट्र चायनीज. आणि आपण मसाला पापड जो घेतोय तो बघू शकता इकडे कसं प्रकारचं आहे ते, काय काय व्हरायटी त्यात टाकतायत बघा इकडे बघू शकता. इथे प्रत्येक पापडामध्ये व्हरायटी आलेली आहे, काय काय ती शेव बिव काय आहे. आणि इथे बटाटे चिप्स आहेत फ्राय केलेले बघा इकडे. आणि आम्ही पार्सल घेतलं आहे. आम्ही घेतले मिरची लोणचा आणि ते हे पण घे ना आवळ्याचं भात हे करवंदाचं, सॉरी करवंदाचं लोणचं एवढं भारी आहे ना. बघा इकडे आम्ही लोणचं घ्यायचं आम्हाला. तर मित्रांनो बघू शकता इथं लसूण लोणचं पण आहे, इकडे पण लोणचं आहे. आणि इथे गोड लोणचे आहेत प्रत्येक म्हणजे प्रत्येक जे आहेत आंब्याचे आहेत, कै कैरी कुठले कुठले वेगवेगळे प्रकारचे आहेत. तर आम्ही पण घेतलं आहे लसूण लोणचा, मसाल्याचा घेतला आहे, आपण घेतलं आहे करवंद लोणचा आणि चांगलं असतं करवंद लोणच्याचं. चला आता इथेच व्हिडिओ बंद करूया. भरपूर मित्रांनो आम्ही कारल्याचं पण लोणचं घेतलेलं आहे. खाणारी एकटीच आहे, आम्ही नाही, कारण आम्हाला कारल्यामधलं आवडत नाही. मी बाकीचे मला जे लोणचे पाहिजे होते ते मी घेतलेच आहे. आणि आता शॉपिंग भरपूर झालेली आहे. व्हिडिओ इथे जे घरी होते व्हिडिओ एंड करणार आहे. चला निघालेलो तर मी आत्ता पोचलो घरी, अकरा वाजलेत आणि व्हिडिओ एंड करायची आहे. आणि आता मला लागला आहे चुना हजार रुपये.
व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. शुभरात्र.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.